नमस्कार.
नमस्कार.
अक्षय, कुठली टीम तुमची सगळी?
आमची team 50 all India famous.
हा हा हा
आणि इंडियाच्या बाहेर पण आपलं नाव आहे टीम 50च.
ओके, तुमच्या टीम मध्ये कोणकोणते कॅट आहेत थोडक्यात सांगा.
आमच्याकडं मेनकून आहे, पर्शियन आहे, बेंगॉल आहे, सियामीन्स आहे आणि आता आम्ही नवीन सायबेरियन पण घेतल्या. ब्रीड्स आपल्याकडे भरपूर आहेत, तुम्हाला व्हरायटी खूप दाखवणार.
अरे वा. आणि ज्या सगळ्या लिगल आहेत आपल्या इंडियात ते आहेत ना?
लीगल आहे, सगळ्या लीगल आहेत.
हा.
या सगळ्या रजिस्टर्ड कॅट आहेत.
हा, त्याच्यात तुमचं नाव आणि परिचय द्या सगळ्या आधी.
माझं नाव मुश्ताक सवार.
हा.
मी कराडमध्येच राहतो.
हा.
ही आता आमची सगळी अशी टीम मेंबर आहेत. अजून ह्यात दोघं जण मेंबर आहेत आमचे.
हा हा.
असे टोटल आम्ही सहा जणांची आमची टीम टीम 50 म्हणून ओळखली जाते पूर्ण भारतात.
अरे वा.
आणि आमच्याकडं माझ्या कॅटरीचं नाव तर कॅट नेशन कॅटरी.
तुमच्या कॅटरीचं नाव काय चाचा? आपण फक्त मेनकून मध्येच काम करता?
फक्त मी सध्या फक्त मेनकूनमध्येच करतो. अक्षय दादा आमचा बेंगॉलमध्ये करतो.
अरे वा. हा.
समीरभाई आमचे पर्शियन मध्ये करतात.
पर्शियन आहे, एक्झॉटिक आहे.
हा सोहेल.
हा, ओके, हा.
हा सोहेल, ह्यांची सगळी रखरखाव तो करतो. यांना आंघोळ घालणे, यांचे ग्रुमिंग करणे, सगळे तो करतो सोहेल.
हा हा. हा. अक्षय दादा, आता थोडक्यात थोडक्यात इंट्रो द्या का ना एक एक कॅटचा.
हा इंडियन फर्स्ट ग्रँड चॅम्पियन साका आहे.
उचला हा हिज.
ही स्मोक कलर मध्ये प्रिन्सेस आहे आमची.
ही प्रिन्सेस.
हा.
हिचा कलर म्हणजे लोकांना म्हणजे नाही का असा आवडता कलर आहे हा बऱ्यापैकी मार्केटमध्ये.
हा हा.
स्मोक कलर आहे. ही जे आमची लुसी आहे, ही तर काय बोलायलाच नको.
हा.
हिचा फेस बीस आणि हिचा आया जी आहे ती म्हणजे मला सिंह पाळल्यासारखा फील होते हिला बघितल्यावर.
हा. अरे वा. अरे हा.
आणि हिचा फर इतका सॉफ्ट आहे ना की तुम्ही विचार करू शकत नाही.
हे त्यांचीच दोन ना?
ही
साकाच्या आईची दोन पिल्ल आहेत.
पिल्ला आहे.
ही बाची.
अरे वा, अरे वा. नमस्कार, काय सांगाल?
नमस्कार. आज मेनकूनचं ब्रीड आणलंय तुम्हाला दाखवायला.
हा.
ब्रीड बघू शकताय, क्वालिटी पण बघू शकताय.
हा.
हा साका आहे आपला इंडियाचा फर्स्ट ग्रँड चॅम्पियन.
सगळ्यात सगळ्यात मोठा ना?
हा सगळ्यात मोठा. आता नाही मिळलं तर हा वजन 9 किलो आहे, 9 किलो वेट आहे.
अरे वा.
ही पण आहे, ही आता फक्त 17 महिन्याची आहे, ही 2 वर्षाची आहे.
हा.
याचं वेट आता 4 किलो आहे, हा 4 किलोचा आहे. फिमेल 6 किलो पर्यंत वाढते. हा मेल जो आहे, जर आपण जसं खाण्यावरती, खाणं घालण्यावरती राहतं, तुम्ही खाणं जे घालताय, फूड कुठलं घालताय, क्वालिटी प्रीमियम फूड घालताय, त्याच्यावर त्यांची ग्रोथ असते.
हम्म, हम्म. हम्म.
आम्ही त्यांना प्रीमियमच फूड घालतो. याचं वजन ऑलमोस्ट आम्ही 12 किलो पर्यंत नेलेलं याचं, पण थोडासा दमायला लागल्यानंतर आम्ही ते वेट थोडं कमी केलं त्याचं.
हम्म, हम्म. काळजी काय घ्यायला लागते मेनकुनच्या ग्रुमिंगसाठी?
काळजी असं काहीच घ्यायची नाही मेनकूनची.
हा.
खूप खूप इझी आहे याचं.
हा.
डेली ग्रुमिंग आहे, डेली तुम्ही ब्रश करू शकताय. अदरवाईज काहीच करायचं नाहीये. तुम्ही याला 15 दिवसात नील कट करा, एअर क्लीन करा, अदरवाईज तुम्हाला काहीच करायचं नाहीये.
हम्म.
खूप चांगलं ब्रीड आहे. पर्शियनचं कसं, पर्शियनला जास्त वेळ लागतो ग्रुमिंगला वगैरे, त्याचं मेनकूनचं अजिबात नाहीये.
हम्म.
ते बघू शकताय कसे बसलेत, एकदम शायनिंग मध्ये बसलेत आणि पोज मारतात.
हो हो, एकदम शांत. हा.
आमचे क्यून आहेत, ह्या दोन्ही क्यून आहेत. हा आमचा म्हटलं तर इंडियाचा बादशाह आहे मेन.
हा हा हा, ज्याच्यामुळे नाव आहे ना.
हो, खूप नाव, ह्याच्यामुळे आमचं खूप नाव झालेलं आहे.
अक्षय दादा, जसं कॅप्टन तसाच हा का इकडचा मेल?
येस,
हा, म्हणजे कॅप्टन हा दोनच आहेत का आता कराडात चांगले, म्हणजे नाव असलेले?
चांगले आहेत, चांगले.
चॅम्पियनशिप आहे ना?
येस.
याने किती प्रवास केला?
Grand champion.
याने नाही म्हणत 18,000 किलोमीटर प्रवास केला याने.
हा.
ऑल ओव्हर इंडिया बाय कारने आम्ही फिरलोय.
अरे वा.
याला शो साठी घेऊन.
टोटल किती किलोमीटर झालं?
18,000 किलोमीटर फिरलोय.
फक्त शोकसाठी आहे ना?
शो, फक्त शो. याचे ट्रॉफ्या दाखवतो तुम्हाला, आम्हाला ठेवायला जागा नाही एवढे ट्रॉफी आहेत. तुम्हाला हा ट्रॉफी पण दाखवतो तुम्हाला, रोजर पण दाखवतो, सर्टिफिकेट दाखवतो ना.
आणा ना, बघूया आपण. हा, चाचा, तिचं नाव काय?
हिचं नाव हिबा. ही साकाची आई.
हा, ह्याची का?
हा, या साकाची आई आहे.
अरे वा.
ही आमच्या कॅटरीतली पहिली फिमेल.
म्हणजे अरे वा, अरे वा. किती वर्षाची आहे म्हणजे?
ही जवळजवळ आता 3.5-4 वर्षाची आहे.
जेव्हा शोक चालू केला होता का?
तेव्हा पहिल्यांदा ही घेतली होती आम्ही शॉपमध्ये.
मग त्यानं साकाचं नाव पण केलं आहे ना, साकाची झाला तो. आणि हिचं काहीतरी वैशिष्ट्य आहे ना, मग चर्चा म्हणलं की हिची बऱ्यापैकी पिल्लं लक्षात हीच आहेत ना?
मल्टी कलर मध्ये सांग बोल.
हो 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 हो
हिची बऱ्यापैकी पिल्लं चॅम्पियन आहेत.
हो, बऱ्यापैकी ऑलमोस्ट आम्ही आता जेवढे जेवढे पिल्ला शोला घेऊन गेलो ना, सगळे चॅम्पियन झालेत.
हा.
आणि किटन पण खूप चांगले देते, कलर वाईज येतात, कॅलिगो येतात, व्हॅन कॅलिगो, रेड व्हाईट, असे भरपूर कलर येतात त्याचे. आणि हा जो कलर आहे brown patch type in white आहे, याच्याकडून प्रोड्यूस तुम्हाला वेगवेगळ्या कलरचं होतं.
हम्म हम्म हम्म.
बघू शकता हे आपला साका जो आहे ग्रँड चॅम्पियन, त्याची भाऊ बहीण आहे, ती त्याची बहीण आहे.
हा. अरे वा. ही किती महिन्याची आहेत?
ही आता जस्ट 3 मंथचे आहेत.
अरे तरी साईज चांगली हो.
हो, साईज खूप चांगली आहे.
हा हा हा.
हे 3 महिन्याचे आहेत फक्त.
हा भाऊ का?
हा हा त्याचा भाव आहे. हा पण हा सेम साका, ह्याच्यात सगळे फीचर जे आहेत ते सेम साकाचे आहेत, ऑलमोस्ट साका.
सेम साकागतच होणार का? अरे वा, अरे वा, अरे वा.
आणि मस्क्युलर आहे, याचे मसल्स बघू शकता, एकदम मस्क्युलर आहे.
तब्येत चांगली आहे बघ, आहे ना? अरे वा.
हे बघू शकता, हा जो कलर आहे हा व्हॅन कॅलिगो येतो, हा रेड अँड व्हाईट येतो, हा पण व्हॅन येतो.
आई सारखं
व्हॅन म्हणजे काय, व्हॅन
हाच भारी दिसतोय पण वाईट आहे.
रेड अँड व्हाईट
म्हणजे काय, याच्या हेड वरती फक्त कलर येतो आणि टेल कलर, याला व्हॅन कलर म्हणतात.
ओके.
आणि हा जो येतो ही व्हॅन कॅलिगो. व्हॅन कॅलिगो म्हणजे काय, व्हॅन कॅलिगो मध्ये ऑलमोस्ट फिमेलच असतात.
हल्ली.
हे बघू शकता, याच्यात 3 कलर येतात, हा व्हाईट येतो, ब्लॅक येतो, ऑरेंज येतो.
म्हणजे मदरगत आहे ना?
हा मदरगत जेव्हा जास्त कलर येतात तो फिमेल असतात. आणि हा आहे तो व्हॅन आहे, आणि तो जो आहे रेड व्हॅन आहे.